काय ग बाय? आ? झोप झाली ओ बापरे. चल, वडापाव खायचा का तुला? चल ऐक.
येस. आपल्याला पण
खेळशाल का दोघं? खाशाल का इथं?
हा. निमा सुंदर मावला गेली.
ओ बापरे, हे मी देते. सुंदर ना.
तिला दे बरोबर का? सावला बी दे अर्धा. मम्मी, त्याच्यातलं का ना?
हे काढून टाकू का? धर.
मम्मी, हे काय आहे?
मिरची.
चिकट.
शिवली चिकट आहे वाटतं.
मम्मी, कोण खातं का तिला?
प्लेटी घ्या. धर बाई तुला. धर हे. याच्यासोबत खा.
चमचा.
इथंच बस हा. खेळशील नाही इथं दोघं पण.
मम्मी, चिकट आहे. पाणी दे ना. पाणी. पाणी.
मग ते काढ बाजू.
काय? का कालू? अगं, ये. चांगलं. अरे, एक आडवं येत.
बसशाल ना दोघं पण इथं?
मम्मी, त्याच्यावर ठेव ना. ठीक. मम्मी, पाणी प्यायला लागलं ना. पाणी द्याय ना. जाते मम्मी. अरे, एक
इथं बसशाल ना दोघं पण? इथंच खेळा. या पटपट, लाईव्हला स्वागत आहे तुमचं.
22 जण आले आहेत. चला या पटपट लाईव्हला, स्वागत आहे तुमचं सगळ्यांना. ओम साईराम. हाय हॅलो बोलत चला पटपट. हाय हॅलो बोला सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बोलत चला hi hello. Hi hello, क्या कर रहे हैं आप? बताओ, बोलो अंदर. मैडम जी, आपका पावर बहुत सुंदर लग रहा है. चला चला पटपट लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्रायबर होत चला पटपट. हाय. चला बोलत चला हाय. चला बोलत चला, 10 जण आहे. बोलत चला, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्रायबर होत चला.
हॅलो. चला पटपट बोलत चला, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्रायबर होत चला. हाय. हॅलो हॅलो, बोलत चला. कुठून आहात? मी सिन्नरवरून आहे. हाय.
चाल मग आम्ही जातो इथून. इथून जायचं का बाई? नको.
इकडून पटक्यात जाशाल लवकर.
कुठेही कामाला.
मग.
मग पाहिलं बिले बी नको बाई, का बाई पाहिलं बिले मग का नाही? हा ना, पटकन जाऊन पटकन येऊ बाई लवकर का बाई. बोला नको बा, कोणा बोलणं नाही का मग नाही.
तुम्ही सकाळी कुठून गेलत्या?
कशी गेली बाई? कसं जायला परवडे बाई, त्याचं बोलत ते कसं बोलत नाही, इकडून इकडून बोलेल पाय बी निसटून गेला, पायात घुसला मध्ये का बाई? काय पक्क आणि इथं कशी पोक्क मारते मग
नाही बिन जर पडलं बिडलं तर सरकलं तर मग बाई.
नवरा म्हणतो काय गरम गरम काम करते ना. संगीता करते पण मग करू लागत नाही संगीता.
आबा आबा डबा डबा आबा आबा डबा डबा.
एवढा मोठा लाडू, एवढा मोठा लाडू केले तुम्ही काय हाते असं डबा भर लाडू केले तुम्ही. इनी मिनी एक हात केले, अर्धा किलो लाडू. लाडू काय काम काय काम आवडता हो त्यांना गोड खाता.
काय काम
जाऊ द्या, पोरं आहे खायला.
नाही ग नाही, आम्ही बी केलते.
पोरं आहे ना घरात.
मी बी अलकाकडे केले, किती केले अलकाकडे आपण एक दोन केले का बाई?
मी पण नगरमधून आहे. हो का? बोलत चला.
त्यांना आवडतं.
हाय हॅलो सगळ्यांना.
बाई खाल्ला वडापाव. काही नाही तिथं ठेव फ्रीजवर. मामा
Hi hello, hi Komal, hi. चला पटपट बोलत चला, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्रायबर होत चला.
हाय हॅलो, रील्स मस्त आहे तुमचे. हो का? छान काढते का रील्स? <laughs> वेळ भेटला तशी काढीत असते. आमच्या इकडचं संध्याकाळचं वातावरण असं झालंय आता. 6 वाजायचं म्हणजे 5:45 वाजत आले. असं वातावरण आहे मस्त. काय करीत आहे? काय नाही, बसले आहे. सुपर आवडली. करीत आहे काय नाही, बसले आहे. सुपर आवडली मला. काही व्हिडिओ का? हो हो. हाय हॅलो, शुभ संध्याकाळ. कुठून आहात? मी सिन्नरवरून आहे. हाय, वातावरण छान आहे तुमच्या इकडचं. हो का? बोलत चला, तसं काही नाही, टेन्शन वगैरे नाही काही. आमच्या इकडचं मस्त असं वातावरण आहे मस्त. Hi hello hi. आज काही टेन्शनमध्ये दिसते. नाही नाही. आज चिकन खाणार का? मी खातच नाही नॉनव्हेज पहिली गोष्ट. हॅलो दीदी, हाय हॅलो. एक डन. कुठून आहात तुम्ही? मी सिन्नरवरून आहे. हाय, व्हिडिओ पण चांगले आहे तुमचे. हो का? आवडतात तुम्हाला? हॅलो, जेवण झाले का? हो झाले ना.
आवडेल तर नक्की. हो का, आवडता का? <laughs> हाय, हॅलो, बोल की. बोलते मी, बोलत चला. हॅलो ताई, कुठून आहात? मी सिन्नरवरून आहे. 41 जण आहे लाईव्हला, प्लीज लाईक करत चला. जे कुणी चॅनलला पण नवीन असाल त्यांनी पण सबस्क्रायबर होत चला. तुझं नाव काय आहे? कोमल आहे आणि आयडीला पण आहे komal shelke म्हणून. हाय, हॅलो. सिन्नरमध्ये कुठून? सिन्नरमध्येच आहे राहायला. काय काम करता? काही नाही, मी घरीच असते. माझे मिस्टर जाता कामाला. हाय, कोण आलंय? कोण नाही, कोणी कोणी चालूच असतं, <laughs> येणारे जाणारे, बाकी काही नाही. इकडं मस्त असं सूर्य मावळायला गेला आहे, मस्त दिसत असेल, याच्यात नाही दिसत लाईव्ह मध्ये. हा, इथं बिल्डिंगच्या वरती, ती बिल्डिंग दिसती का तिच्यावरती मस्त. टीचर आहात का? नाही नाही, टीचर बिचर काही नाही. कुठून? मी सिन्नरवरून आहे. छान दिसता तुम्ही. हाय, हॅलो सगळ्यांना, बोलत चला. मग काय करत आहे? काही नाही, बसेल आहे. सुंदर दिसता.